नमस्कार माझ्या सर्व लाडक्या मैत्रिणींनो, Swati's Happy Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत. मी आज आपल्यासमोर खव्यापासून अगदी रबडी स्टाईल दाटसर बासुंदी कशी करायची हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझे चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी केलेल्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये मी अगदी अर्धा चमचा होईल इतके तूप टाकलेले आहे. तूप थोडे मेल्ट झाल्यानंतर यामध्ये मी अगदी ताजा असा दोनशे पन्नास ग्रॅम खवा घातलेला आहे. हा खवा ताजा असल्यामुळे याची बासुंदी खूपच छान होते. आता दोन ते तीन मिनिटे आपल्याला मंद आचेवर हा खवा छान परतून घ्यायचा आहे. असे केल्याने खवा थोडा पातळ होतो, त्याच पद्धतीने तो दुधामध्ये अगदी पटकन विरघळतो. त्यामुळे आपल्याला मंद आचेवर दोन तीन मिनिटे खवा थोडा पातळ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय खवा थोडा पातळ झालेला आहे. आता मी यामध्ये एक ग्लास दूध घातलेले आहे. ही बासुंदी चार ते पाच लोकांसाठी अगदी पुरेशी होते. तुमच्या घरी जर जास्त लोक असतील तर तुम्ही खवा व दूध यांचे प्रमाण वाढवू शकताय. दुधामध्ये खवा अगदी छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता मी यामध्ये अर्धी वाटी साखर घातलेली आहे. ही वाटी छोटी वाटी आहे. गोडाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर दुधामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. बासुंदी अजून म्हणावी तितकी दाटसर झालेली नाही, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. या बासुंदीमध्ये मी तीन ते चार वेलची व छोटा तुकडा होईल इतके जायफळ घेतलेले आहे. याची बारीक पूड करून मी यामध्ये घालणार आहे. जायफळ व वेलचीमुळे बासुंदीला अतिशय सुंदर असा स्वाद येतो. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय बासुंदी हळूहळू दाटसर होऊ लागलेली आहे. मस्तच. मंद आचेवर आपल्याला ही सतत बासुंदी चमच्याने हलवत राहायची आहे, जेणेकरून ती कढईला लागणार नाही. मंद आचेवर दहा ते बारा मिनिटे ही बासुंदी मी अगदी छान करून घेतलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय बासुंदी अगदी दाटसर होऊ लागलेली आहे. मस्तच. अशा पद्धतीने आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने खव्यापासून बासुंदी तयार करता येते. तसेच ही बासुंदी चवीलाही खूप छान लागते. मस्तच. येथे बासुंदी तयार करून झालेली आहे. ती मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय अतिशय दाटसर रबडीसारखी ही बासुंदी येथे तयार झालेली आहे. खायलासुद्धा ही अतिशय सुंदर चविष्ट अशी लागते. मस्तच.
तुम्हाला जर यापेक्षाही दाटसर बासुंदी हवी असेल तर ही बासुंदी अर्धा तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ही बासुंदी यापेक्षाही दाटसर होऊ शकते. मी बासुंदी अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवली होती. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ही बासुंदी आणखीनच दाटसर झालेली आहे. मस्तच. ही बासुंदी करायला अतिशय सोपी आहे, तसेच चवीला खूपच छान लागते. त्यामुळे अशा पद्धतीने खव्यापासून बासुंदी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा व कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. माझी ही रेसिपी आवडली असल्यास एक लाईक नक्की करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.